चला आपण एक नवीन मेकअप करूयात, एक वेगळा मेकअप, एकच क्रीमवर होत असलेला मेकअप. माझ्या यूट्यूबमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, आपण ॲब्रो डिफायनर पहिल्यांदा करून घेतो आहे. ॲब्रो डिफायनरसाठी कधीही जेल ॲब्रो डिफायनर वापरा. हे बघा, ह्या मुलींचे ॲब्रो पातळ आहेत. हे बघा, ॲब्रोला जेल ॲब्रो डिफायनर घेत असताना खालच्या बाजूला, ॲब्रोच्या खालच्या बाजूला अशी रेष वळून घ्यायची. फक्त वरची रेष घेत असताना थोडंसं कानाच्या दिशेला घ्यायचं आहे, एकदमच पुढे घ्यायचं नाही, कारण नॅचरलपणा निघून जातो. आणि पुढे पुन्हा त्या ॲब्रोच्या म्हणजे ब्रशमध्ये जो कलर उरला आहे त्या ब्रशनी तुम्ही तो पुढला भाग करायचा, कारण प्रत्येकाच्या ॲब्रोच्या पुढे विरळ केस असतात, म्हणजे लाईट असतं. हे बघा, तसंच ते मी केलं आहे. ह्या ॲब्रोला आपण जेल ॲब्रो डेफिनेटर वापरलं आहे, कारण पावडर वापरलं तर उन्हाळ्यात वगैरे आपल्याकडे फार ऊन असतं, त्याच्यामुळे आता दुसरीसुद्धा ॲब्रो मी तसंच करून घेतो आहे. सेमच करायचं आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला बरंच काही तुम्हाला बघायला मिळतं. हे बघा, पुन्हा मग मी त्याच्यावर कॉम्पॅक्ट वगैरे लावून, डोळ्यावर कन्सिलर लावून मी I base करून घेतला आहे. आणि लगेच आयशॅडोसुद्धा मी तुम्हाला करून दाखवत नाही, कारण व्हिडिओ फार मोठा होतो. आयशॅडोचा व्हिडिओ आपण दुसरा करूयात. आता मी लायनर लावून घेतो आहे. लायनर लावत असताना मी PSCचं जेल लायनर वापरतो. लायनर प्लस काजळ आहे. हे बघा, डोळे असं बंद करायला, उघडायला सांगायचं आणि ह्या पॉईंटपासून अब्रूच्या टोकाकडे एक अशी छोटीशी रेष मारायची. तुम्ही घरी ट्राय करून बघा, नक्की येणार. इकडे सुद्धा तसंच करायचं आहे. फार सोपं आहे हे, फार सोपं आहे. मी आयशॅडोसुद्धा फार सिम्पल असे केलेत. मला हे फार फास्ट मेकअप, आमच्याकडे जास्त वेळ देत नाहीत, त्या हिशोबाने आपण हे आयशॅडो वगैरे केलेत. आयशॅडो करा, दिसले नाही पाहिजेत, साधारण आयशॅडो दिसले पाहिजेत. आणि हे कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही बघा, फार सुंदर. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप करू नका. बरंच काही टेक्निक पुढे पुढे आहेत. मी मस्कराची टेक्निक पुढे दाखवतो आहे. मस्करा, ड्राय मस्करा कसा लावायचा आहे बघा. लायनरची पद्धत तुम्ही बघा किती छान आहे. तुम्हाला सुद्धा येतं. तुम्ही बघता की माझी लाईन इकडली सरळ येते, इकडली सरळ येत नाही असं म्हणता. माझ्या 5 दिवसाच्या वर्कशॉपमध्ये सर्व काही मी शिकवतो. खाली दिलेले नंबर्स आहेत, त्याला कॉल करा आणि 5च दिवसामध्ये मी असं मेकअप शिकवतो. आता आजचा मेकअप तरी फक्त एकच ट्रेंडिंग क्रीम म्हणून फेअर 52ची निघाली आहे, त्याच्यावर मी दाखवतो आहे. आणि हे दाखवत असताना लायनरचं बघा किती छान असं लायनर. तुम्ही जेल लायनर लावा, लिक्विडपेक्षा जेल लवकर तुम्हाला सोपं होईल नवीन स्टुडंटला. लिक्विड कसं पटकन डोळे उघडतात, डोळे उघडले की वर जाऊन चिकटतं, त्याच्यामुळं ते तुम्हाला त्रासदायक होतं आणि ते तुम्हाला जमणारसुद्धा नाही. नवीन स्टुडंटसाठी माझ्याकडे सगळ्यात जास्त स्टुडंट येतात, ते नवीन स्टुडंट येतात. प्रत्येक सिटीला मी जाऊन 5 दिवसाचा वर्कशॉप घेतो आणि तुम्हाला 5 दिवसामध्ये जर असं मेकअप नाही आलं तर तुमचे पैसे परत देण्याची सुद्धा माझी तयारी असते. फक्त तुमची तयारी पाहिजे की मला मेकअप शिकायचं आहे, मला सूर्या सरांकडे मेकअप शिकायचं आहे. माझं इंस्टाग्राम चॅनलसुद्धा आहे ह्याच नावाने, सूर्या नेत्रा मेकओव्हर. तुम्ही इंस्टाग्रामला बघा किती चांगले रिव्ह्यू आहेत माझ्या स्टुडंटचे.
आणि याच्यामध्ये मी आता लायनर बघा किती, बघा उघडल्यानंतर किती छान वाटतं बघा हे. आता इकडे सुद्धा मी तसंच लावणार आहे. टेक्निक कळाली का? तुम्ही सर्वांना हे शेअर करायचं आहे, कमेंट्स करायचे आहेत. हे मी इकडलं लायनर झालं. आता डोळ्याच्या खालीसुद्धा मी काजळ लावलं आहे. तुमच्याकडे असे लावू देत नाहीत, पण मला थोडंसं पुढे मुस्लिम लुकचं क्रिएशन करायचं आहे, त्याच्यामुळं मी असं डोळ्याच्या खाली लावलं. आता मी ओपन पोर्सचं प्रायमर, हिला ओपन पोर्स आहेत, ह्या मॅडमना ओपन पोर्स आहेत. हे बघा, ओपन पोर्स आणि पिंपलचे हे वेगळा फरक पडतो बरं का. पिंपल वेगळं आणि ओपन पोर्स. ओपन पोर्स म्हणजे खड्डे नाही आहेत, सुयासारखे छोटे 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 छिद्र. हे बघा, त्याचा गोल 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 करून हे प्रो प्रायमर PSCचं वॅक्स असल्यासारखं असतं, मेणबत्तीचं वॅक्स असतं ना तसं बघा, ते त्या होलमध्ये जाऊन मिनिमाइज करतं, त्या मिनिमाइज करतं. असं PSCचं प्रो प्रायमर आहे, तुमच्या व्हॅनिटीमध्ये ठेवा, हे फार चांगलं आहे आणि ह्याच्याने मिनिमाइज होतात. हे झाल्यानंतर तुम्हाला वरून प्रायमर लावायचं आहेच, वरूनसुद्धा प्रायमर लावायचं आहे. हे फक्त आपण जिथे जिथे ओपन पोर्स आहे तिथे लावलेलं आहे. त्याच्यानंतर मी याच्यावर जेल प्रायमर लावणार आहे. जर ड्राय स्किन असती तर ऑइल प्रायमर लावलं असतं. हे बरेच काही माझे व्हिडिओ हे बघा, सगळं झालं. मी ह्या साईडला कंप्लीट करून घेतलं आहे. ट्रेंडिंग क्रीमनी ह्या साईडला मी कंप्लीट करून घेतलेलं आहे. एका साईडला मला व्हिडिओ लांब मोठा होतो म्हणून एका साईडला बुजून घेतलं आहे. तर मी दुसऱ्या साईडला हे ट्रेंडिंग क्रीम आहे 452ची. एकाच कन्सिलरमध्ये अख्खं मेकअप केलं आहे मी, दुसरं काही नाही वापरलं आहे, एकच क्रीम. हे ट्रेंडिंग क्रीम फार जादूची क्रीम असल्यासारखी आहे. ज्यांना हवं असेल त्यांनी हे व्हिडिओ पहिले सर्वांना शेअर करा, कमेंट्स करा. मी तुम्हाला ह्याचं सर्व माहिती देईन. कुठं मिळतं, माझ्याकडे मिळतं हे. तुम्ही 945 रुपयाला एक क्रीम, असे 3 जरी क्रीम ठेवले, 2 जरी ठेवले डार्क अँड लाईट, तरी मिक्सिंग करून तुम्ही वापरू शकता. हे बघा लगेच जातं. टॅटू असतील किंवा पिंपलचे डाग असतील किंवा पिंपलचे लाल डाग असतील, लगेचच्या लगेच हे बघा कवर होतं. त्याला करेक्टर वगैरे लावत बसायची गरज नाही. हे बघा कवर झालेलं आहे. कवर केल्यानंतर मी परत त्याला चांगलं ब्लेंडिंग करतो आहे. ब्लेंडिंग केल्यानंतर व्यवस्थित सगळ्या चेहऱ्याला हे बघा फॉरवर्ड 52चा आहे. तुम्ही मला कमेंट्सवर लिहा, मी प्रत्येकाला कमेंट्सचे उत्तर देतो. आणि हे झाल्यानंतर मी लगेच हे पावडर वगैरे लावून सील केलं आहे आणि माझा मेकअप कंप्लीट केलेला आहे, लिपस्टिक वगैरे लावून, कारण फार मोठा व्हिडिओ होतो, त्याच्यामुळे मी ट्रेंडिंग क्रीमबद्दल हा व्हिडिओ करतो आहे. हे बघा आता आयशॅडो कसे दिसतात, ॲब्रो कसे दिसतात, ऑल ओव्हर हे मेकअप. आता ड्राय मस्कराचं मी बोलत होतो आता, एक ड्राय मस्करा व्हॅनिटीमध्ये ठेवा, म्हणजे तो संपलेला आहे मस्करा. हे बघा क्रीम लावत असताना केसाला लागतं आणि त्या ठिकाणी पांढरं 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 होतं पावडर लावताना सुद्धा. मग तो संपलेला जो मस्करा असतो ना थोडा थोडा, तो असा लावून घ्यायचा, म्हणजे काय होईल, त्या ठिकाणचं सगळं पावडर निघून जाईल आणि त्या ठिकाणी केस ओरिजिनल जसे आहेत तसे दिसतील. हे बघा मेकअप हे कंप्लीट केलेलं आहे आणि कंप्लीट केल्यानंतर मी ह्याच लुकला मी दुसरा मुस्लिम लुकसुद्धा क्रिएट कर. फक्त ड्रेस चेंज केला की मुस्लिम लुक होतो. ड्रेससुद्धा गरज नाही. अर्धचंद्र काढा, दागिने काढा, दुसरे दागिने काढा. हे बघा, हा मुस्लिम लुक तयार झाला. एक क्रीममध्ये केलेला हा मेकअप आहे. एकच ट्रेंडिंग क्रीम. यात आयशॅडो बघा, तिचे काजळ बघा लावलेलं जास्त वाटत होतं. शेअर करा.